आज इथे चोंडी या ठिकाणी पुण्यश्लोक अहिल्याताई होळकर राणीसाहेब यांचं अतिशय सुंदर असं स्मारक ग्रामस्थ आणि सरकार यांच्या वतीने उभारण्यात आलेलं आहे. त्याचं मी दर्शन घेतलं. पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांनी आयुष्यभर जे कार्य केलं ते कार्य म्हणजे त्या काळामध्ये समाजाला इतिहास घडवणारं आणि ठिकठिकाणी लोकांना रयतेला न्याय देणारं असं त्यांचं राज्य होतं. आणि एक महिला एका काळामध्ये राणी बनत असतानाच केवळ महालांमध्ये न थांबता जनतेच्या हृदय सिंहासनावर त्यांनी अधिराज्य केलं. आजसुद्धा अनेक तीर्थक्षेत्रांच्या ठिकाणी अहिल्याबाई होळकर यांचं नाव घेतलं जातं. विधान परिषदेचे उपसभापती, शिवसेनेची नेता या नात्याने मी त्यांना वंदन करते. त्याचबरोबर नुकतीच इथे कॅबिनेटची बैठक झाली. सभापती रामभाऊ शिंदे यांच्या पुढाकाराने इथे माननीय देवेंद्रजी फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे सगळेजण इथे आले आणि नगर जिल्ह्यामध्ये जनतेच्या आणि नगर जिल्ह्याच्या विकासासाठी खूप चांगले निर्णय घेतले गेले. त्याच्यामध्ये महिलांसाठी आदिशक्ती योजनेचा सुद्धा समावेश आहे, परंतु एकल महिलांच्या संदर्भामध्ये अजून सर्वेक्षण करणं बाकी आहे. इथे या तीर्थस्थळाचं कामसुद्धा चाललेलं आहे आणि त्रिशताब्दी वर्षाच्या जयंतीच्या निमित्ताने पुढे देखील कार्यक्रम चालू राहणार आहेत. तर मला असं वाटतं की सती जाणं किंवा कुप्रथा याच्या विरोधात काम करणाऱ्या अहिल्याबाई होळकर या एक आदर्श महिला होत्या, देवी होत्या आणि त्यांनी राणीसाहेब म्हणून काम केलेलं आहे. इथल्या ग्रामस्थांनी, सरपंचांनी, शासकीय अधिकाऱ्यांनी खूप चांगली व्यवस्था इथे ठेवलेली आहे. इथली राहिलेली कामं लवकरात लवकर पूर्ण व्हावीत आणि इथे अजून ज्या काही ग्रामस्थांच्या मागण्या असतील त्याला न्याय देण्याच्या दृष्टीने माझं पूर्णपणाने त्यांना सहकार्य राहील.